विविध प्रलंबित मागण्यांसाठी मुंबई येथे अंगणवाडी सेविकांचे आमरण उपोषण सुरू. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे प्रलंबित मागण्यांसाठी मुंबईत आमरण उपोषण सुरू करण्यात आले. मुंबई येथील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या बेमुदत उपोषणास कोल्हापूर जिल्ह्यातील सेविका व कार्यकर्त्या सहभागी झाल्या आहेत.
अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना तात्काळ मानधनवाढीचा शासकीय अध्यादेश काढावा, पेन्शन तात्काळ लागू करावी, ग्रॅज्युइटी लागू करावी या मागण्यांसाठी उद्यापासून सुरू होणाऱ्या आमरण उपोषणासाठी कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं कॉम्रेड जयश्री पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंगणवाडी सेविका रविवारी रवाना झाल्या होत्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात शासन दरबारी वारंवार प्रयत्न करून देखील शासनकर्त्यांनी त्या मागण्यांना केराची टोपली दाखवली. आता आर या पार की लढाई अंगणवाडी सेविकांनी आमरण उपोषणाच्या माध्यमातून सुरू केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.